नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे आज दिनांक 9 मे 2024, आज वार गुरुवार. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 15,460 क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर 4530 रुपये क्विंटल, सर्वसंदर आहे 4600 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीचा दर आहे 4652 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील मित्रांनो, या ठिकाणी आज अचानक सोयाबीन दरामध्ये किंचित घसरण होताना दिसते. मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव.